नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
कुरुळे येथून तरुणाला देशी बनावटी पिस्तूल व एक जिवंत काडतूस व 900 ग्रॅम गांजासह अटक केली आहे. ही कारवाई पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडाविरुद्ध पथकाने केली आहे. या प्रकरणी निलेश रमाजी गोसावी वय वर्ष 30 राहणार कुरुळी असे अटक आरोपीचे नाव आहे. आरोपी हा कुरुळी गावात पुणे नाशिक महामार्गावर गांजासह थांबल्याची पोलिसांना खबर मिळाली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 900 ग्रॅम वजनाचा गांजा व एक पिस्टल, जिवंत काडतूस असा एकूण 73,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. mahalunge POLICE अधिक तपास करत आहेत. बायकोच्या चारित्र्यावर संशय घेऊन आणि पैशांची मागणी करत पतीने बायकोवर तलवारीने वार करून बायकोला गंभीर जखमी केले. सदरची घटना निघोजे तालुका खेड येथे घडली आहे. पतीने मारहाण केल्यानंतर जखमी पत्नीने आपल्या नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील मूळ गावी जाऊन पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर हा गुन्हा mahalunge पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. पती संजय जळबा भेरजे वय वर्ष 35 राहणार नायगाव जिल्हा नांदेड यास पोलिसांनी अटक केली आहे. मोबाईल चोरीचा आळ घेऊन तरुणाला त्याच्याच दोन मित्रांनी गंभीर मारहाण केली आहे. ही घटना निघोजे येथे घडली. या प्रकरणी mahalunge MIDC police ठाण्यात बापन बिस्वा जिद्दे वयवर्ष 21 राहणार निघोजे यांनी फिर्याद दिली आहे. जोयनंदू मलाकार वयवर्ष 25, माधव किशोर पोंगलो वयवर्ष 26 या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सराईत दुचाकी चोरास आळंदी पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीच्या दुचाक्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये हिरो होंडा MH 12 DX 7514, Activa MH 14 HY 3655, Hero Deluxe MH 14 EL 5348 अशा 3 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. ओंकार तवार वयवर्ष 24 राहणार तापकीर वस्ती चऱ्होली खुर्द खेड मूळ संभाजीनगर असे अटक आरोपीचे नाव आहे. कंपनीतील इलेक्ट्रिक मोटारी डंपर गाड्यांच्या बॅटऱ्या चोरणाऱ्या दोघांना मुद्देमालासह आळंदी पोलिसांनी 24 तासात अटक केली. त्यांच्याकडून 84,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अमित शांताराम जाधव वयवर्ष 35 राहणार बर्गेवस्ती चिंबळी यांनी आळंदी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली होती. विकास गोरख कैतके वयवर्ष 24 राहणार बर्गेवस्ती चिंबळी तालुका खेड मूळ राहणार काटवडवाडी बीड, यश विनोद नवघरे वयवर्ष 20 राहणार मोरेवस्ती कुरुळी तालुका खेड मूळ राहणार गौंडाळा वाशिम अशी अटक आरोपींची नावे आहेत. मागील काही दिवसात खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी आणि अवैध प्रवासी वाहतूक चाकण भागात फोफावली होती. चाकणमधील वाहतूक कोंडीबाबत मोठ्या प्रमाणावर ओरड सुरू होती. अखेर चाकण वाहतूक विभागाच्या पोलीस निरीक्षक वर्षाराणी पाटील यांची बदली करण्यात आली आहे. चाकण वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक म्हणून संतोष कसबे यांची नेमणूक करण्यात आली आहे.
तळेगाव चाकण रस्त्यावर अवजड वाहनांना सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या वेळेस प्रवेशबंदी करण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. तळेगाव मार्गे चाकण MIDCकडे जाणाऱ्या अवजड वाहनांमुळे होत असलेले अपघात आणि वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर अवजड वाहतूक मोठ्या रहदारीच्या वेळी थांबवण्याचे धोरण पोलिसांनी आखले आहे. चाकणमध्ये शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी सलग तिसऱ्या दिवशी अतिक्रमणांवर प्रचंड पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात आली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या मध्यापासून रस्त्याच्या दुतर्फा 28.5 मीटरपर्यंत असलेली सर्व प्रकारची अतिक्रमणे काढण्यात येत आहेत. चाकणमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत ठरल्यानुसार कसलाही दबाव न घेता ही कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई पुढील काही दिवस चाकणमधील राष्ट्रीय महामार्गांच्या लगतच्या भागात करण्यात येणार आहे. चाकणमध्ये पुणे नाशिक महामार्गावर तळेगाव चौक भागातील रस्त्याच्या लगत असलेली सर्व अतिक्रमणे काढण्यात आली आहे. अनेक वर्षांनी या महामार्गाने आणि चौकाने मोकळा श्वास घेतला आहे. मात्र पुन्हा ही अतिक्रमणे होणार नाहीत यासाठी प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. या कारवाईमुळे अनेकांचे धंदे व्यवसाय बंद पडले आहेत. मात्र तरीही आपली दुकाने अतिक्रमणात पडून देखील या कारवाईचे समर्थनच केले आहे. मात्र प्रशासनाने तातडीने अतिक्रमण झालेल्या जागांवर पुन्हा अतिक्रमणे होणार नाहीत याची दक्षता घेण्याची गरज असल्याचे अतिक्रमण निघालेले नागरिक देखील बोलत आहेत.
मी योगेश गोविंदराव पांढरे, राहणार श्रद्धा कॉम्प्लेक्स चाकण. गेल्या 15 वर्षापासून मी इथं धंदा करतोय. असं अतिक्रमण अनेक वेळा झालं. 2014मध्ये पण झालं होतं, तेव्हा पण रोडचं काम होणार होतं, पण काही झालंच नाही. आणि त्याच्यानंतर फक्त एकदा खड्डे बुजवणं काम चालू झालं, त्यावेळेस जास्त अपघात होऊ लागले, बरेच जणांचं इथं अपघातमध्ये मृत्यू होऊ लागले लोक, म्हणून त्यावेळेस ते काम काही हेच केलं नाही, फक्त खड्डे बुजून हे झालं. त्यानंतर आम्ही पूर्ण हॉटेल विकून तिकून 10 रुपये शेकड्यानं व्याजानं एक एक रुपया लोकांचा हे घेऊन आम्ही उभा केलं. परत नंतर हे असं झालं. आता इथून पुढे प्रशासनाला हेच म्हणणं आहे की कमीत कमी आमचं हॉटेल पाडलं पडू द्या, काही पण त्याच्याबद्दल आम्हाला हे नाही, आम्ही कष्ट करू, कामाला जाऊ, काही करू, मेहनत करू, पण हे रोडाचं काम तरी क्लिअर करून टाका. कारण की या रोडामुळे खूप जणांचा जीव चाललाय, खूप जणांचे कुटुंब उद्ध्वस्त व्हायलेत. आज माझं झालं, आज खूप अनेक जणांचं झालं चाकणमध्ये. चाकणमध्ये आज अनेक जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. आज अक्षरशः खायचे इतके म्हणजे हजारो लोकांचे आज खायचे एवढी परिस्थिती बिकट आहे की कोणालाच माहीत नाही.
सगळे आपापल्या मनालाच खायले. तर हे काय झालं अचानकच, काय झालं? प्रत्येक दुकान बघा तुम्ही, काही खबर नाही, इन्क्वायरी नाही, काय नाही, डायरेक्ट येणं डायरेक्ट तोडून टाकलं पूर्ण. आमचा 7/12 आहे इथं जागेचा, पूर्ण 7/12 आहे. आम्ही नगरपालिकेला पावती भरतो, सगळं भरतो, पण आम्हाला काही नोटीस वगैरे काहीच पोहोचली नाही. त्यापूर्वी असंच अतिक्रमण झालं होतं, पूर्ण अतिक्रमण ही पद्धत आहे, ह्याच पद्धतीत झालं, पण रोडचं काम काही झालंच नाही. परत हे असं अतिक्रमण अजून ह्या रोडचं काम काही हे करतात की नाही करतात याच्यातही खूप शंका आहे सर. आणि आम्ही गरीब लोक आहे सर, आम्हाला काय असं काही बोलायला गेलं तर आम्हाला टॉर्चर पण इथले पण लोक एवढं करतात की खूप. आज आम्हाला अक्षरशः काही वस्तू ठेवायला पण लोकांना मदती चांगल्या काही लोकांना केल्या, काही लोकांना गाडी जाऊ दिली नाही, काही लोकांना आमची जागा इथं नाही थांबायचं ते पुढं घ्या सरकवा, खूप त्रास सहन केला सर. लक्ष सरकारनं आमच्याकडे बी द्यावं. आमचं एवढ्याला नुकसान झालं, आमची एक गुंठा पूर्ण जागा गेली, ह्या जागेची काही ना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी, हीच प्रशासनाला माझी विनंती आहे.
पुणे नाशिक महामार्गावर होणाऱ्या वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी 8 लेन नाशिक फाटा ते खेड अशा elevated corridorची निर्मिती करण्यात येणार आहे. आगामी 50 वर्षातील वाढत्या वाहतुकीचा विचार करून प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी अंदाजे 7,827 कोटी इतका खर्च येईल. या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली. नाशिक फाटा ते पुण्याजवळील खेडपर्यंत 30 किलोमीटर 8 लेन उन्नत राष्ट्रीय हायस्पीड कॉरिडॉर बांधा ऑपरेट हस्तांतरण BOTवर विकसित केला जाईल. यासाठी अंदाजित 7,827 कोटी इतका खर्च येईल. elevated corridor Pune आणि नाशिक दरम्यानच्या NH 60 वरील चाकण, भोसरी इत्यादी औद्योगिक केंद्रावरून निघणाऱ्या किंवा जाणाऱ्या वाहतुकीसाठी अखंड हायस्पीड कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. या कॉरिडॉरमुळे वाहतूक कोंडी निकाली निघणार आहे. पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी आणि भविष्यकालीन नियोजन म्हणून हा मार्ग प्रस्तावित करण्यात आलाय. महामार्गावरील नाशिक फाटा ते मोशीपर्यंत प्रशस्त 8 पदरी रस्ता होणार आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूंना 2 लेन सर्व्हिस रोडसह विद्यमान रस्त्याचे 4 किंवा 6 लेनमध्ये सुधारणा करणे आणि सिंगल पिलरवर टायर 1 येथे 8 लेन एलिव्हेटेड फ्लायओव्हरचे बांधकाम करण्यात येईल. यामध्ये 8 पदरी रस्ता, metro line, double decker, service road, ramp याचा समावेश आहे. सद्यस्थितीला मोशी या ठिकाणी प्रतिदिन 96,000हून अधिक वाहनांची तर खेडमध्ये 67,000हून अधिक वाहनांची प्रतिदिन रहदारीची नोंद आहे. भविष्यातील वाढत्या रहदारीचा विचार करून प्रकल्पाचे काम करण्यात येणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मोशीतून तब्बल 6,70,000हून अधिक वाहनांची प्रतिदिन रहदारी सुलभपणे होऊ शकते. खेडचा विचार केला असता प्रतिदिन 3,97,000हून अधिक वाहनांची रहदारी प्रतिदिन होईल अशी क्षमता पुणे नाशिक elevated corridorची राहील असा अंदाज आहे. स्थानिक प्रवाशांसाठी रोड रॅम्प सुविधा. पुणे नाशिक महामार्गाच्या elevated corridorचे काम पूर्ण झाल्यानंतर पुण्यावरून येणाऱ्या गाड्या विना अडथळा चाकणच्या दिशेने जाण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. नाशिक फाट्यापासून मोशीपर्यंत जाणाऱ्या स्थानिक प्रवाशांसाठी काही ठिकाणी रोड रॅम्प डाऊन करून जाण्याची सुविधा असेल. त्याच पद्धतीने मोशीपासून नाशिक फाट्यापर्यंत येणाऱ्यासाठी अशा सुविधा असतील.
तसेच पुणे विमानतळावरून चाकणकडे जाण्यासाठी मार्गिका राहणार आहे. या प्रकल्पामुळे पुणे, पिंपरी चिंचवड तसेच चाकण परिसराच्या विकासातील एक मोठा अडथळा दूर होईल. यामुळे या भागातील ऑटोमोबाईल क्षेत्र तसेच इतर उद्योगांसाठी लॉजिस्टिक्स क्षमता वाढेल, वाहतूक खर्च कमी होईल, तसेच ट्रॅफिक जाम आणि प्रदूषणाची समस्या दूर करण्यास मदत होणार आहे. आता या रस्त्याचे काम प्रत्यक्षात कधी सुरू होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MAHARASHTRA राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीने MAHARASHTRA राज्यातील पतसंस्था चळवळीत दिशादर्शक कार्य केल्याबद्दल चाकण नागरी पतसंस्थेचा पहिला क्रमांक आलाय. पुणे विभागमध्ये 50 ते 100 कोटी ठेवी असलेल्या गटात राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा दीपस्तंभ पुरस्कार 2024 चाकण नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित चाकण यांना देण्यात आला. रामोजी फिल्म सिटी हैदराबाद येथे फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश तथा काकासाहेब कोयटे यांच्या शुभहस्ते व तेलंगणाचे खासदार बीबी पाटील, कॉस्मॉस को ऑपरेट बँकेचे अध्यक्ष मिलिंद काळे यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन अशोक बिरदवडे यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते, अशी माहिती MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांनी दिली आहे.
गुंतवणुकीचे ठेवीचे जे प्रमाण आहे ते चाकण नागरिकांना थोडंसं कमी केलं तर तो पैसा आपल्याला व्यवसायात वापरता येईल.
खेड तालुक्यातील सर्वात मोठी औद्योगिक ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या mahalunge परिसराची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. जिकडे जावे तिकडे कचराच कचरा दिसत असून परिसरात दुर्गंधी पसरली असल्याच्या तक्रारी नागरिक करत आहेत. mahalunge पोलीस स्टेशन समोर MIDC प्रवेशद्वार चौकात वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. चाकणमधील तळेगाव व आंबेठाण चौक येथे वाहतूक कोंडी होते, लगेच कारवाई होते, मात्र mahalunge गावात पोलीस स्टेशन समोर देखील वाहतूक कोंडी होत असल्याचा अनुभव नागरिक घेत आहेत. मरकळ, सोळू, धानोरे, केळगाव, चिंबळी, मोई, निघोजे परिसरात श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त चाकणमध्ये दिंडी व विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त चिंचवड येथील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह येथे महात्मा फुले मंडळ यांच्याकडून देण्यात येणारा संत सावता भूषण पुरस्कार चाकणमधील पंचायत समितीचे अमृत शेवकर यांना देण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार योगेश टिळेकर आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आणि उपस्थित मान्यवर यांच्या शुभ हस्ते आदरणीय अमृत नाना शेवकरी यांना सन 2024चा संत सावता भूषण पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे.
सालाबादप्रमाणे खेड तालुक्यात चास येथे संत सावतामाळी महाराज यांचा पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न झाला. खेड तालुक्यात शनिवारी 3 ऑगस्ट रोजी सकाळपासून संततधार पावसाने हजेरी लावली. पुणे नाशिक महामार्गावर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. सेवा रस्ते पाण्यात गायब झाले आहेत. दिवसभर सुरू असलेल्या संततधारेने जनजीवन विस्कळीत झाले आहे. चासकमान धरणाच्या सांडवावरून भीमा नदी पात्रामध्ये सुरू असणारा 15,095 क्युसेक विसर्ग आज शनिवारी दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी 8:30 वाजता वाढवून 19,900 क्युसेक करण्यात आला. पावसाचे प्रमाण अधिक असल्याने विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची शक्यता असल्याची माहिती चासकमान धरण पूर नियंत्रण कक्ष यांच्याकडून देण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय जनता दरबार अंतर्गत तक्रारी अर्ज सुनावणी mahalunge पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांनी घेतली. तक्रारदार यांना थेट आवश्यक ते सहकार्य तक्रार निवारण करण्यासाठी mahalunge पोलीस स्टेशन यांनी पुढाकार घेतलाय. पाईट येथील तक्रारदार नागरिक दशरथ करंडे यांनी काय सांगितले पाहूयात.
आले आम्हाला पाण्याची तक्रार होती आमची. आम्हाला न्याय मिळेल. आम्ही mahalunge पोलीस स्टेशनला जनता दरबारात आलतो. आम्हाला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आमच्या सर्व म्हणजे यांना आम्हाला न्याय द्यावा, पोलिसांनी संरक्षण द्यावं आम्हाला, एवढी आम्हाला अपेक्षा आहे. ते सर्व ऐकून घेतलं आणि नियमाप्रमाणे कारवाई करणार असं आश्वासन आम्हाला साहेबांनी दिलं.
खेड तालुक्यातील वाकी खुर्द या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये आपत्ती व्यवस्थापन जागृती घेण्यात आला. योद्धा माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष साहेबराव नारायण जाधव, दत्तात्रय सांडभोर या माजी सैनिकांनी प्रात्यक्षिके दाखवून मार्गदर्शन केले.
रिस्पॉन्स पण ॲबसेंट आहे. हा, ठीक आहे ना? तुम्हाला समजले? किती आहे बघा, वर ठेवायच्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर गाल आपला त्या नाकाच्या जवळ.
शिवसेना खेड तालुक्याच्या वतीने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा पक्षाच्या राज्यस्तरीय मेळाव्यात सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
बऱ्याच वर्षानंतर मी.
चांडोली खेड शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत महसूल पंधरवाडा दिनानिमित्ताने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यक्रम पार पडला. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती अण्णाभाऊ साठे नगर, राजगुरुनगर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नाई महाविद्यालय राजगुरुनगर येथे प्रथम वर्ष वाणिज्य व कला शाखेतील विद्यार्थ्यांचा स्वागत सत्कार समारंभ पार पडला.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 3 ऑगस्ट रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते ते जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक जेमतेम झालेली आहे, परंतु बाजारभाव थोडे टिकून आहेत. आज रोजी कोबी असेल, कोबी 15 ते 20 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे फुलावर असेल, फुलावरसुद्धा 15 ते 20 रुपये किलो आहे. वांगे 40 ते 45 रुपये किलो आहे. टमाटी 15पासून तर 30 रुपयापर्यंत आहे. कारलीसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. गवारी 70 ते 75 रुपये किलो आहे. दुधी भोपळा 10 ते 20 रुपये किलो आहे. डांगर भोपळा 10 ते 12 रुपये किलो आहे. शेवगा 40 ते 50 रुपये किलो आहे. मिरचीसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. दोडका 30 ते 35 रुपये किलो आहे. शिमला मिरची 30 ते 40 रुपये किलो आहे. श्रावणी घेवडा असेल, श्रावणी घेवडासुद्धा 70 ते 80 रुपये किलो आहे. वालवरसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. चवळी 20 ते 30 रुपये किलो आहे. तोंडली असेल, तोंडलीसुद्धा 20 ते 30 किलो आहे रुपये किलो आहे. राजमा असेल, राजमासुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. पावटासुद्धा 50 ते 60 रुपये किलो आहे. भेंडी 30 ते 40 रुपये किलो आहे. गाजर 20 ते 25 रुपये किलो आहे. घोसाळी 30 ते 35 रुपये किलो आहे. बीट 10 ते 20 रुपये किलो आहे. काकडी 10 ते 15 रुपये किलो आहे. पापडीसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. वाटाणा 70 ते 80 रुपये किलो आहे. सर्वसाधारण फळभाज्याचे हे भाव आहे. पालेभाज्यासुद्धा भाव थोडे कमी झालेले आहेत. कोथिंबीर 4 ते 5 रुपयाला गड्डी आहे. शापूसुद्धा 5 ते 6 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालकसुद्धा 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. मेथीसुद्धा 10 ते 12 रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.